सगळ्यांच्या जिव्हाळ्याच्या सोन्यानं आता प्रतितोळा 98,000वर झेप घेतली आहे. हा आतापर्यंतचा सोन्याच्या दरातला सर्वात मोठा उच्चांक आहे. 1 लाखापासून सोनं अवघं 2,000 रुपये दूर आहे. अमेरिकेत ट्रम्प यांनी घेतलेल्या आक्रमक निर्णयांमुळे जागतिक मंदीचा धोका वाढल्याचं चित्र आहे. सोन्याच्या दरात बुधवारी 1650 रुपयांची वाढ झाली. त्यामुळे सोन्याचे दर लवकरच 1 लाखांच्या वरती जाणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. अलीकडे जागतिक स्तरावर घडलेल्या काही आर्थिक अस्थिरतेमुळे सोन्याकडे सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय म्हणून पाहिलं जात होतं. त्यामुळे त्याच्या किमतीत वाढ होत असल्याचं मत तज्ज्ञांनी व्यक्त केलंय. दरम्यान अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतासह अनेक देशांवर मोठा आयात शुल्क लावण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी सोन्याच्या किमतीमध्ये काहीशी घट होईल, ती 87,000च्या जवळपास गेली होती. पण नंतर चीन वगळता इतर सर्वच देशांवरील आयात कर हा 10% करण्याचा निर्णय ट्रम्प यांनी केला, पण हा कालावधी फक्त 90 दिवसांपुरता आहे. त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प काय निर्णय घेतील याचा अंदाज सध्या तरी लावता येत नाही. मात्र सोनं आता 98,000वर आहे आणि येत्या काही दिवसात सोनं लाखभर होऊ शकतं असं तज्ज्ञांकडून बोललं जात आहे.